धन्यवाद. आपण अ, बोरगाव खुर्द, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी उपलब्ध आहोत. महाराष्ट्र न्यूजमध्ये बोरगाव वासियांचं स्वागत आहे. या ठिकाणी वयोवृद्ध शिवाजी कोळी नामक व्यक्ती या बोरगावातील अ, ग्रामदैवत खंडेश्वरी यांचे ते सेवक म्हणून अ, गेल्या बऱ्याच वर्षापासून सेवा करीत आहेत. या संदर्भात आपण त्यांची मुलाखत घेत आहे. नाव सांगा.
शिवाजी विश्वनाथ कोळी.
किती दिवसापासून सेवा करता?
बरेच दिवसापासून.
कशा पद्धतीने सेवा करता?
काय नाही, सकाळी उठायचं, जाळून काढायचं, देवस्थान कसलं धुवायचं, पाणी टाकायचं.
मंदिर बांधलेलं आहे का?
मंदिर बांधलेलं आहे पहिलेच.
बर, आता दीपक ताटेने कमान कुठं दिली मग?
कमान का अजून दिले नाही, इथे दिले, आता देतो म्हणलेत.
भूमिपूजन केले वाटतं की?
हो, केले की.
काय वाटतंय भूमिपूजन केल्यावर?
काय वाटतंय, बांधून देतो म्हणते आणि काय दुसरं.
बांधून देतो म्हणतात ना, त्याच्यावर शंभर टक्के विश्वास आहे का बांधून देतो या शब्दावर?
आता काय विश्वास आहे हं, म्हणते देतो बांधून.
आहे का? बर, काय मटेरियल फेटेरियल आणून टाकलं का?
हे काय इथे टाकलं, इथे सिमेंट आहे, दोन पोती वाळू आहे.
बर, हे मटेरियल त्या कमानीसाठीच आणून टाकले का?
हो.
बर, आणखीन काय सांगचाल, म्हणजे काय त्या मंदिराची आकिया का काय आहे?
हा, त्या मंदिराला आता काय ते सारं पडलंय, काय त्याला काय अजून.
तसं नाही, ही सेवा जी तुम्ही बऱ्याच वर्षांपासून करतो म्हणताय, त्याचे काय आकिया का असेल की बाबा त्या मंदिरापासून गाववाल्यांना काय फायदा काय तोटा?
हां. हां हां. काय गावाले काय करतेत, ती सेवा करतोय म्हणून काय रानातून जी काय समजा देतील मागून आणायचे.
हां.
सोयाबीन कुठं काय गहू ज्वारी ही हरभरे ही ती आणायचं.
बर. जागरूक देवस्थान म्हणून बाहेर चर्चा आहे ना खंडोबा मंदिराचे?
हो, आहे की.
हा?
आहे.
काय एखादं उदाहरण सांगू शकताल का जागरूकतेचं?
काय उदाहरण?
का म्हणजे काय तुम्हाला अनुभव आलेला काय?
अनुभव म्हणजे चांगला अनुभव आहे.
काय अनुभव आहे सांगा की मग.
अनुभव म्हणजे तिथं केल्यानंतर जरा थोडं फ्रेश वाटतंय जरा मंदिरात गेल्यानंतर आणि सकाळी लवकर गेल्यानंतर म्हणजे जरा बरंच काही करमल्या जाते त्या ठिकाणी.
त्या मंदिरात गेल्यानंतर. बर, समाधान वाटतंय म्हणा की.
हां.
बरं, हे झालं असं आता तुमच्या मंदिराच्या संदर्भात. आता मतदान कोणाला क- करायचंय?
आता मतदान काय ते ह्याला करायचं, साठे दीपक.
दीपक दीपक ताटे नका.
हम्म.
बर, अंतकरणात ना?
हो.
बर, धन्यवाद. या समोर चला, मी काय पोलीस गाडी पाठवायलो का तुमच्याकडे? या.
तुम्ही त्यांचे नेते ना, आम्हाला थोडी भेटला. बोला तरी की तुम्ही दोघं बी या, दोघं बी या.
नाही नाही, साईडला या. या. या खुर्द बोरगावमधील तरुण तडफदार युवा मंडळी आपल्याबरोबर अ, महाराष्ट्र न्यूजला जोडलेली आहे. बघू, या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा आकडा पेटलेला आहे. ऐकू त्या आकडा कशा पद्धतीनं थंड होईल ती. नाव सांगा.
नंदू पाटील.
नंदू पाटील, काय सांगचाल या इलेक्शनच्या संदर्भात?
इलेक्शनच्या संदर्भात की सध्या दीपक भाऊ ताटे जो आम्हाला काम करत होते पहिल्यापासून बी, आता चालूच आहे. आणि आज त्यांनी इलेक्शन म्हणजे मतदान पडू किंवा नाही पडू त्या दृष्टिकोनातून काम अं, केले नाहीत. त्याच्या म्हणजे करायचे म्हणजे आपलं मन मनातून केलेत.
मनातून केले. याच्या अगोदर बरेचसे इलेक्शन झाले, दीपक ताटे सारखे कोणी अं, सरळ हाताने काम केलं का?
नाही, आतापर्यंत कोणी सरळ आता नाही, ते फटातून सुद्धा कोणी केले नाहीत काम.
होय का? मग अं, दीपक ताटेनंच अं, मतदान करायचं म्हणा की.
त्यांनाच करायचे मदत.
शंभर टक्के.
शंभर टक्के करायचे.
धन्यवाद. नाव सांगा.
शिवराज बंडगर.
काय सांगचाल या खामसवाडी जिल्हा परिषद मतदारसंघात बरंचसं वातावरण राजकीय तापलेलं आहे, कसं थंड कशा पद्धतीनं होईल?
थंड आता कसं आहे, सगळे जे आता आमचे उमेदवार येलेत ती सगळे बाहेर
तुमचे उमेदवार म्हणजे नाव सांगा की.
सगळ्याच पक्षाचे, भाजपचे असेल, शिवसेनेचा असेल, ताई ताटे ही स्थानिक मधले आमच्या कोण नाही एकतर सुरुवात.
बर. हां हां
जर एखाद्या वेळेस एखादा स्थानिक मिळाला इथं चांगल्या पक्षाला तर फरक पडू शकतो.
हां हां अं, म्हणजे हे आता जे चर्चेत आहे ते गेटकेन म्हणूनच चर्चेत आहेत का?
सगळे गेटकेन म्हणून आहेत
बर.
आणि सगळ्यापैकी गेटकेनपैकी ताटे साहेबाचं काम चालू आहे.
ताटे साहेबांचं म्हणजे ताटे साहेबाला थोडंसं प्राधान्य आहे म्हणायचं, असंच म्हणावं लागेल.
हा हो
या पुढं.
या मस्त.
पुढे बोल.
अहो, तुम्हाला जे बोलायचं ते बोला.
काय तुझं काय चाललं काय तिकडे रस्त्याच्या भाजपकडे
हे नाही बंद केलं, ये लवकर.
हं?
बंद केलंय सध्या.
नाही नाही, अहो तुम अहो तुमची प्रतिक्रिया जी आहे ती त्यांना गेली पाहिजे ना.
हो, एखादी
तुम्ही इथं खाली निष्ठेनं काम करताय.
हम्म.
नाव सांगा.
किसन मासाळ.
काय सांगचाल या राजकारणाच्या संदर्भात?
राजकारणाचं काय चलतच असते.
चलत असतं म्हणजे नेमकं कसं चलत असतं?
काय जिथे पक्ष आपला आपलीच बाजू लावून धरीत असते.
कुठलं कुठलं पक्ष कशी बाजू मांडतात?
आम्ही हे केलं ती केलं सगळे म्हणतात.
तुम्ही नेमकं कुठल्या पक्षाचे आहे?
आमचं काय नाही तसं एवढं.
मग माग माग का सरकायला, आमचं काय नाही तसं. हा?
आता मतदान उमेदवाराचं कार्य बघून मतदान करावं लागेल ना.
आता दीपक ताटेनं तर इलेक्शनच्या अगोदरच खर्च केलेला आहे,
चालू आहे त्यांचं, मग आता कसं कसं करतेत काय बघावं लागेल.
हा? मग त्यांना सहकार्य करणार का नाही?
त्यांनी चांगलं काम केलं तर करू त्यांना बी सहकार्य. काय नाही.
आणि कसलं चांगलं काम करावं लागतं?
काम आता शिक चालू केले तर अजून कुठं पूर्ण केले
हा?
नाही नाही, कमान दिली म्हणजे काय सगळं काम झालं असं नाही.
नाही ना, बरोबर आहे. परंतु आतापर्यंत जे राजकीय पुढारी होऊन गेले, जे पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, याच्या अगोदर असे काही कुठल्या व्यक्तीनं किंवा उमेदवार म्हणून काही तुम्हाला थोडीफार गाव लेवलवर कुठल्या योजनेतनं मदत केली का?
नाही, कुणीच नाही केले अजून.
हा?
नाही कुणीच परत येत बी नाही एकदा निवडून गेले
एकदा निवडून गेल्यावर परत येत नाही.
येत नाही परत.
मग त्यासाठी जे बाबासाहेबांनी भारतीय संविधानाच्या रूपात जे मतदान दिलेलं आहे, प्रत्येक नागरिकाला नागरी हक्क दिलेला आहे, हे महाराष्ट्राच्या न्यूजच्या माध्यमातून मी अशी विनंती करतो की जे संविधानिक पद्धतीनं जो तुमचा मतदानाचा हक्क आहे तो योग्य उमेदवाराला मतदान करावं आणि संविधान जिवंत ठेवावं अशी आशयाचे आश्वासित करून मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक. धन्यवाद.